I P L दोन हजार चोवीस स्पर्धेची साखळी फेरी अखेर रविवारी संपली. तब्बल सत्तर सामन्यानंतर अंतिम चार संघ निश्चित झाले आणि त्यांच्या क्रमवारीही शिक्कामोर्तब झाला. अखेरच्या सामन्यापर्यंत दुसऱ्या क्रमांकासाठी चुरस पाहायला मिळाली, पण अखेर गुवाहाटीत होणारा राजस्थान रॉयल्स आणि कोलकाता नाईट रायडर्स सामना पावसामुळे रद्द झाला आणि सनरायझर्स हैदराबादनं पॉईंट टेबलमधील दुसऱ्या क्रमांकावर स्थान पक्क करत पहिल्या क्वालिफायरचं तिकीट मिळवलं. खरं तर साखळी फेरीच्या शेवटच्या दिवसापूर्वीच प्लेऑफमधील चार संघ पक्के झाले होते, तरी शेवटच्या दिवशी राजस्थान रॉयल्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्या दुसरा क्रमांक मिळवण्यासाठी स्पर्धा होती. त्यामुळे दोन्ही संघांना आपापल्या शेवटच्या साखळी सामन्यात विजय आवश्यक होता. कोलकातानं पहिला क्रमांक आधीच निश्चित केला होता, तर राजस्थान रॉयल्स बंगळुरूनं चौथा क्रमांक मिळवला होता. त्यामुळे दुसरा क्रमांक मिळवण्यासाठी हैदराबादला पंजाब विरुद्ध तर राजस्थानला कोलकाता विरुद्ध विजय गरजेचा होता. शेवटी रविवारी हैदराबादनं पंजाबला चार विकेट्सनं पराभूत करत आपलं काम चोख बजावलं आणि सतरा पॉईंट्सपर्यंत ते पोहोचले. त्यामुळे सर्वांचेच लक्ष शेवटचा साखळी सामना असलेल्या राजस्थान आणि कोलकाता सामन्याकडे होतं. पण या सामन्यात पावसानं बाजी मारली, त्यामुळे दोन्ही संघांना एक एक पॉईंट्स वाटून देण्यात आले आणि राजस्थानही सतरा पॉईंट्सपर्यंत पोहोचलं. पण हैदराबादनं त्यांना नेट रन रेटच्या जोरावर मात देत दुसरा क्रमांक पटकावला. त्यामुळे राजस्थान तिसऱ्या क्रमांकावर राहिलं. आता त्यांना याआधी एलिमिनेटर सामना खेळावा लागणार आहे. दरम्यान रविवारी दुपारी हैदराबादनं मिळवलेल्या विजयाबद्दल सांगायचं झालं तर पंजाबनं त्यांच्यासमोर दोनशे पंधरा धावांचं मोठं लक्ष ठेवलं होतं. त्यातच हैदराबादनं पहिल्या चेंडूवर तुफान फॉर्ममध्ये असलेल्या ट्रेव्हिस हेडची विकेट गमावली, पण तरी फॉर्ममध्ये असलेल्या अभिषेक शर्मानं अर्धशतक करत जबाबदारी उचलली आणि हैदराबादला विजयासाठी भक्कम पाया रचून दिला. त्याला राहुल त्रिपाठी आणि नितीश रेड्डीनं तोलामोलाची साथ दिली. त्यानंतर हेनरी क्लासेनच्या खेळीनं हैदराबादचा विजय आणखीन सोपा केला. तो विजयासाठी अवघ्या सात धावांची गरज असताना बाद झाला, पण अखेरीस अब्दुल सामद आणि सनवीरने हैदराबादला विजयापर्यंत पोहोचवलं. दरम्यान पंजाबकडून गोलंदाजीमध्ये अर्शदीप आणि हर्षल पटेल यांनी दोन दोन विकेट घेतल्या. पंजाबला या सामन्यात खराब फिल्डिंगचाही फटका बसला. असं असलं तरी लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी की या सामन्यात शिखर धवन आणि सॅम करन या अनुपस्थितीत जितेश शर्मानं पंजाबचं नेतृत्व केलं. तर पंजाबने प्लेइंग इलेव्हनमध्ये केवळ रिली रुसो या एकमेव परदेशी खेळाडूला खेळवलं होतं. त्यामुळे I P एलमध्ये प्लेइंग इलेव्हनमध्ये फक्त एकच परदेशी खेळाडू खेळणारा पंजाब पहिलाच संघ ठरला. दरम्यान पंजाबने या सामन्यात टॉस जिंकून पहिली बॅटिंग घेतलेली. त्यानंतर पंजाबकडून प्रभासिमरन सिंगनं एकाहत्तर धावांची आक्रमक खेळी केली. त्याला या सामन्यात संधी मिळालेल्या अथर्व तायडेनं सेहेचाळीस आणि रिली रुसोने एकोणपन्नास धावा करत चांगली साथ दिली. अखेरीस जितेशनं आक्रमक खेळत बत्तीस धावा केल्या. त्यामुळे पंजाबने दोनशे चौदा धावा उभारल्या होत्या. दरम्यान आता I P एलमधील साखळी फेरी संपली असल्यानं आता या आठवड्यात प्लेऑफचा थरार सुरू होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.